अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघाच शनिवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शनिवारी करावयाचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर शनिवारचा दिवस हा नकारात्मक शक्तींचा नाश करण्यासाठी, घरामध्ये असणारी इडापिडा असेल, काही करणीबाधा असेल, जादूटोणा असेल किंवा काही तांत्रिक बाधा असेल, अशा सगळ्या वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी शनिवारचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. असं म्हटलं जातं की शनिवारी केलेला कुठलाच उपाय हा कधीच खाली हात जात नाही, तर तो आपल्याला काही ना काही लाभ देऊनच जातो. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी खास शत्रुपीडेतून मुक्तता मिळवण्यासाठी ज्या ज्या व्यक्तींना शत्रूंचा खूप जाच आहे, मग कामाच्या ठिकाणी असेल, व्यवसायाच्या ठिकाणी असेल, पर्सनली आयुष्यामध्ये असेल, शेजारी पाजारी, जिथेही तुम्हाला शत्रुपीडा खूप जास्त प्रमाणात आहे की ताई आमचे शत्रू खूप जास्त झालेले आहेत, सतत डिप्रेशनमध्ये असतो, सतत विचार करत असतो, आम्हाला सतत भीती वाटत असते, मानसिक तणाव असतो. बघा, मला बऱ्याच कमेंट्स असतात, ताई आम्हाला खूप मानसिक तणाव आहे, आम्हाला सतत भीती वाटत असते, शत्रुपीडेतून मुक्तता मिळवण्यासाठी एखादा खास आणि प्रभावी उपाय सांग. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे जो शनिवारच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. या उपायाने तुमच्या आयुष्यात कितीही मोठी तुमच्या मागे शत्रुपीडा लागलेली असेल, ऑफिसच्या ठिकाणी कितीही कोणी त्रास देत असेल, कामाच्या ठिकाणी कितीही तुम्हाला काही त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल किंवा तुमच्या शेजारी पाजारी तुम्हाला जर सतत कोणी घालून पाडून बोलत असेल, सतत तुम्हाला कोणी डिप्रेशनमध्ये टाकत असेल, सतत तुमचा अपमान करत असेल, काहीतरी तुमच्या जीवाला भीती असेल असं तुम्हाला वाटत असेल, ह्या सगळ्यातून मुक्तता होण्यासाठी तुम्हाला फक्त शनिवारच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. मी तुम्हाला अगदी खात्रीने सांगते की या उपायानंतर कितीही मोठी शत्रुपीडा असेल, करणी बाधा असेल, जादूटोणा असेल, कुठल्याही व्यक्तीने तुम्हाला काही जर तांत्रिक बाधा केलेली असेल, कुणी नजर लावलेली असेल, ह्या सगळ्या त्रासातून तुमची मुक्तता होईल. मनामध्ये असलेली भीती कुठेतरी कमी होत जाईल. कुठे जर तुम्ही डिप्रेशनमध्ये असाल तर ते डिप्रेशन कुठेतरी कमी होईल. तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख असेल, संकट असेल, हे सगळं कुठे सम-, कुठेतरी समाप्त होईल आणि तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर यांची प्राप्ती होईल. बघा, हा जो उपाय आहे हा शनिवारच्याच दिवशी करायचा आहे. खरं तर आजचा व्हिडिओ मोस्ट रिक्वेस्टेड आहे, कारण बऱ्याच लोकांच्या गेल्या काही दिवस खूप कमेंट्स आहेत, ताई तू नेहमी बरेच व्हिडिओ बनवतेस, पण शत्रूच्या जाचातून मुक्तता मिळवण्यासाठी काहीतरी खास उपाय सांग. तर याच्यासाठीच आपला आजचा हा व्हिडिओ आहे. ज्यांच्याही आयुष्यामध्ये खूप शत्रुपीडा आहे, शेजारी पाजारी, नात्यात गोत्यात, कामाच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी, जिथेही तुम्हाला शत्रूंपासून काही त्रास होत असेल तर तुम्ही हा उपाय आवर्जून करा.
काय उपाय आहे, कसा करायचा आहे, हे सगळं पुढे व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, हा उपाय आपल्याला कुठल्याही शनिवारपासून करता येणार आहे. या शनिवारी करा, पुढच्या शनिवारी करा, जसा तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्या दिवशी जर शनिवार असेल किंवा त्या दिवसापासून जो पण शनिवार असेल त्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला जी वेळ लागणार आहे ती रात्री बाराची, रात्री बरोबर बाराच्याच टायमाला आपल्याला हा उपाय करायचा आहे. जसं व्यंकटेश स्तोत्राचं पारायण, व्यंकटेश स्तोत्राचं पठण कसं आपण बरोबर बाराच्याच टायमात करतो, कारण त्या सेवेचा लाभ जसा तो बारा वाजता केल्यानंतर आपल्याला मिळणार आहे, तसंच या सेवेचा जो लाभ आहे तोही आपल्याला बारा वाजता केल्यानंतरच मिळणार आहे. ठीक आहे, रात्री बारा वाजता तुम्हाला तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला एक उदबत्ती लावून बसायचं आहे. तुम्ही बेडरूममध्ये बसलात तरीही चालेल, तुम्ही हॉलमध्ये बसलात तरीही चालेल, जिथे शक्य होईल तिथे बसा. फक्त घराच्या घराचा जो दक्षिण भाग असेल ना, त्या दक्षिण भागाला तुम्हाला एक अगरबत्ती लावायची आहे आणि ही अगरबत्ती जी आहे ती तुम्हाला तुमच्याबरोबर समोर लावून बसायचं आहे. दोनही हातांची ही जी अशी बोट आहेत ही सेम अशा पद्धतीने घेऊन तुम्हाला मांडीवरती अशी ठेवायची आहे. ठीक आहे, ठेवल्यानंतर थोडंसं मन शांत एकाग्र करायचं आहे. त्याच्यानंतर उदबत्ती प्रज्वलित झाल्यानंतर आता जो मंत्र सांगतेय हा मंत्र संपूर्ण उदबत्ती संपेपर्यंत तुम्हाला म्हणायचा आहे. म्हणजे जवळपास पंधरा मिनिटं हा मंत्र कंटिन्यू म्हणत राहायचा आहे. हा मंत्र म्हणत असताना तुम्हाला तुमच्या आयुष्यात जो शत्रू आहे, जो सतत तुम्हाला त्रास देत आहे किंवा जी शत्रुपीडा तुम्हाला त्रास देत आहे, तर ती व्यक्ती तुम्हाला डोळ्यासमोर आणायची आहे. तुमचा बॉस असेल, तुमचा शेजारी पाजारी असेल, नात्यागोत्यात जे कोणी असेल तर ते डोळ्यासमोर आणायचं आहे. त्या व्यक्तीला डोळ्यासमोर आणल्यानंतर आता जो मंत्र सांगते हा मंत्र म्हणायचा आहे. ओम ह्रीम श्रीम, ओम ह्रीम श्रीम शत्रुदाताय स्वाहा स्वाहा स्वाहा. ओम ह्रीम श्रीम शत्रुदाताय स्वाहा स्वाहा स्वाहा. व्यवस्थित ऐका, एक एक उच्चार व्यवस्थित आला पाहिजे. ओम ह्रीम श्रीम शत्रुदाताय स्वाहा स्वाहा स्वाहा. ओम ह्रीम श्रीम शत्रुदाताय स्वाहा स्वाहा स्वाहा. पुन्हा एकदा ऐका, ओम ह्रीम श्रीम शत्रुदाताय स्वाहा स्वाहा स्वाहा. ठीक आहे, संपूर्ण उदबत्ती जळेपर्यंत, त्याची पूर्ण राख होईपर्यंत तुम्हाला कंटिन्यू हा मंत्र जो आहे हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. मंत्र म्हणून झाला, उदबत्ती विझली, उदबत्तीची राख खाली पडलेली असेल ती एका कपड्यात किंवा एखाद्या कागदात घ्यायची, सगळी राख भरून घ्यायची. अगरबत्तीच्या खाली कागद ठेवलात म्हणजे ती व्यवस्थित त्याच्यात पडली तरीही चालेल. आता काय करायचं, त्याची पुडी करायची आणि ही पुडी हातामध्ये घेऊन तुम्हाला जो व्यक्ती त्रास देत होता तुम्हाला म्हणायचे त्या व्यक्तीचं जे काही नाव असेल किंवा नुसतं शत्रू म्हटलं तरी चालेल, आजपासून माझी शत्रूच्या जाचातून मुक्तता झालेली आहे, आजपासून माझ्या आयुष्यातून शत्रुपीडा संपलेली आहे, अशी ती पुडी हातामध्ये घेऊन तुम्हाला अकरा वेळा म्हणायचं आहे. म्हणून झालं की त्यानंतर रात्री झोपताना ही पुडी जी आहे ती उशीखाली ठेवून द्यायची आहे. ठीक आहे. उशीखाली ठेवल्यानंतर जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, आता सकाळी लवकर उठायचंय, सूर्यास्ताच्या अगोदर तुम्हाला उठायचं आहे. उठल्यानंतर ही पुडी खोलायची, यातील थोडीशी विभूती अंगाला लावायची, अंघोळीचं पाणी काढायचं आणि त्यामध्ये थोडीशी विभूती घालायची आणि राहिलेली जी विभूती आहे ही घराच्या बाहेर निघून दक्षिण दिशेला फेकून द्यायची. अशी तुम्हाला फुंकून टाकायची, संपूर्ण विभूती दक्षिण दिशेला फेकून द्यायची आहे. आता हे शनिवारपासून किती दिवस, तर पुढचा शनिवार येईपर्यंत कंटिन्यू करायचं. आज समजा मी हे सुरू केलं तर पुढचा शनिवार येईपर्यंत कंटिन्यू एक आठवडा हा उपाय करायचा. आता शनिवारच्या दिवशी मी हे केलं सुरू, रविवारच्या दिवशी विभूती फुंकली, पुन्हा रविवारच्या रात्री बारा वाजता एक अगरबत्ती घ्यायची, दक्षिण दिशेला ती लावायची, जो मंत्र सांगितलेला आहे तो मंत्र बोलायचा. मंत्र म्हटल्यानंतर विभूती एकत्रित करायची, पुढे हातात घेऊन शत्रू पुढेतून मुक्तता झालेली आहे असं तुम्हाला तुमच्या मनामध्ये म्हणायचं आहे. त्याच्यानंतर विभूती झोपताना उशीखाली ठेवायची, सकाळी उठून सूर्यास्ताच्या अगोदर उठून थोडीशी विभूती अंघोळ अंघोळीच्या पाण्यात घालायची, थोडीशी विभूती स्वतःच्या शरीराला लावायची आणि जी राहिलेली विभूती आहे ती बाहेर जाऊन दक्षिण दिशेला फुंकून द्यायची. पण जी फुंकणार आहात ती स्नानानंतर नाही तर अंघोळीच्या अगोदर अगोदर फुंकून यायची, अंघोळीच्या पाण्यात घालायची, शरीराला लावायची, फुंकून यायची आणि त्याच्यानंतर स्वच्छ स्नान करायचं. असं सलग एक आठवडा करायचं, शनिवारपासून पुढचा शनिवार येईपर्यंत. एका आठवड्यामध्ये कितीही कितीही कुणी त्रास देत असेल, घरातली सासूच असेल, शेजारचा एखाद्या व्यक्तीच असेल, नात्यातला कुणी असेल, न कामाच्या ठिकाणचा तुमचा कुणी बॉस असेल, कितीही कितीही तुम्हाला कोणी त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल तर एका आठवड्यामध्ये त्या व्यक्तीच्या चाचातून, त्या व्यक्तीच्या त्रासातून पूर्णपणे मुक्तता होईल. कितीही मोठी शत्रुपीडा तुमच्या पाठी असेल तर त्यातून तुमची सुटका होईल. अत्यंत साधा सोपा मात्र मंत्राचा हा प्रभावी उपाय करणारा उपाय आहे. अत्यंत खरं सांगते तुम्हाला मी, प्रभावी उपाय आहे. प्रत्येकाने नक्की करा. ज्यांच्याही आयुष्यात खूप त्रास आहे त्यांनी तर आवर्जून आवर्जून करा. आणि ज्यांना पर्सनली कुणी असं कुणी त्रास देत असेल किंवा तुम्हाला तर माहिती असेल की माझ्या बहिणीला खूप शत्रुपीडा आहे, माझ्या भावाला खूप काहीतरी त्रास आहे, माझ्या मैत्रिणीला खूप कोणीतरी त्रास देत आहे, तर त्यांच्यापर्यंतही हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, जेणेकरून त्यांचीही त्या त्रासातून, त्या शत्रुपीडेतून मुक्तता होईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.